धुळे जिल्ह्यामध्ये आढळला जीबीएसचा पहिला रुग्ण. आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर, संशयित रुग्णांच्या तपासण्या वाढवल्या. जीबीएस हा रोग कुठल्याही जंतूपासून किंवा बॅक्टेरिया आणि व्हायरसपासून होत नाही. डॉक्टर अविनाश गुंडवे यांची माहिती. काही विषाणू अन्नपदार्थातून गेल्यामुळे हा आजार जास्त होण्याची शक्यता. पुण्यामध्ये युवक काँग्रेसचा हल्लाबोल आंदोलन. नशा नको नोकरी द्या असं म्हणत युवक काँग्रेसचा हा मोर्चा. बीडच्या पाटोदा तालुक्यामध्ये आमदार सुरेश धस यांनी चालवला ट्रॅक्टर. टरबूज प्लांटची पाहणी करीत आधुनिक यंत्राद्वारे फवारणी करण्याचं प्रात्यक्षिक. कोळसा तंदूरभट्टी वापरणाऱ्या रेस्टॉरंट, करंट आणि धाब्यांना मुंबई महापालिकेची नोटीस. कोळसा तंदूर भट्टीऐवजी इलेक्ट्रिक उपकरण किंवा CNG, PNG, LPGचा वापर करण्याच्या सूचना. कोस्टल रोडच्या मोकळ्या जागेवर खेळाचे मैदान करा. खुल्या जागांपैकी 50 एकर जागा खेळाच्या मैदानासाठी राखीव ठेवा. मंत्री मंगलप्रभात लोढांचं मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र. मीरा भाईंदरमधील पुलाला रतन टाटांचं नाव द्या. मनसे शहराध्यक्ष संदीप राणे यांची पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडून विकासक धर्मेश बॉन्डला अटक. आरोपी हितेश मेहता आणि दर्पेश बॉन्ड यांना 21 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी. तुळजापूरच्या दिवाणी न्यायालयाचे न्यायमूर्ती अरुण पेडणेकर यांच्या हस्ते उद्घाटन. नागरिकांवर पडणारा आर्थिक बोजा होणार कमी. पालघरच्या चंद्रगावमध्ये रोटरी क्लबचा ग्रामविकास प्रकल्प पूर्ण. चंद्रगावमध्ये 723 शेतकरी यांना वैयक्तिक सौर दिवा देणार. सौर उपसा सिंचनामुळे 15 शेतकरी कुटुंबांना वर्षभर सिंचनासाठी पाणी मिळणार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.